नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भाऊ बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण? तुमच्या पूनमताईचं झालं आता जेवण भाऊ बहिणींनो. आता जेवली, घरातली काम आवरली, स्वयंपाक काय पिऊनच केला मी. आपली भांडी कपडे केली, पियाने केला स्वयंपाक. तर आता पाऊस आला मोठा लट, पाऊस आलाय मोठा. तर आज जरा बरं वाटतंय मला. काल एक 999 गोळी खाल्ली होती, मग त्याच्यावर काय दवाखान्यात ही नाही गेली बरं का मी. पण आता काय काय भावा बहिणींचं म्हणणं आहे की टणटणीत आहे चांगली घोड्यावानी आणि हिला काय झालं. पण काय गोष्टी माणसाला सांगण्यासारख्या नसतात भावा बहिणीनं, सांगत नाही माणूस, काय गोष्टी सांगण्यासारख्या नसतात. आणि तुम्ही तर बघितलेली आहे माझी परिस्थिती, सिरियस मधून बोलते मी. म्हणजे मी रोज व्हिडिओ मधून आपलं असंच नेते रेटत. आता कसं असतं, नशिबाला आलेलं भोग ही भोगायचंच असते. तर ही कुणाला चुकला नाही, नशिबाचा भोग ही कुणाला चुकला नाही, ना तुम्हाला ना मला. नशिबाचं भोग ही भोगायचंच असतात सगळ्याला. त्यात विषय असा आहे की नशिबाचा भोग भोगताना जे आपला साथ देणारा माणूस असतो ना, तो माणसाला नशिबाने चांगला भेटला पाहिजे. आता कायांचं नशीब असतं चांगलं, सगळ्याची नशीब जर सारखीच असती तर जीवनात दुःख असं कोणी भोगलंच नसतं नाही का. तर असू द्या. तर तुम्हाला सांगते, आणि नवऱ्याला कसं आहे, आता माझं झालं, माझ्या नवऱ्याचं तुम्हाला थोडक्यात सांगते. त्याला कुठली जरी गोष्ट काय, माझ्या नवऱ्याचं कसं आहे माहिती आहे का, कुठली जरी गोष्ट काय म्हणलं ना तरी तो सिरियस घेत नाही आणि पहिल्यापासूनच घेतलेलं नाही. त्याच्यामुळं कसं आहे, मीच 2 दिवस आपली हातरुणात लोळती, तिसऱ्या दिवशी आपली उठते. आणि सध्याची माझी परिस्थिती अशी आहे भाऊ बहिणींनो की तुम्हाला कशी सांगावी, अशी माझी सध्याच्याला परिस्थिती आहे. जसा नवरा पडलाय ना, म्हणजे जसं ते ॲक्सिडेंटचं एक हे झालं होतं का, तेव्हापासून माझी कंबर हापाकली. तेव्हापासून माझी कंबर हापाकल्यावान झाली. म्हणजे इतकं परिस्थिती माझी बेकार झाली, तरी पण मी धावपळ करायची, दवाखान्यात पण धावपळ केली. आणि इथं घरचं पण बघावं लागतंय, लेकरं येतं बाळ येतं, पण नवऱ्याला कुठल्याही गोष्टीचा गम नाही.
विषय ह्यो आहे की नवऱ्याला कुठल्याही गोष्टीचा गम नाही. असू द्या, सगळ्याची नशीब सारखी नाहीत. कोणाच्या नशिबात सुख तर कोणाच्या नशिबात दुःख लिहिलेलं आहे. आता मला बऱ्याच भाऊ बहीण म्हणतात, तू ह्यो नवरा सोडून दे, नवरा सोडून दे. सोडायला आत्ता लगेच सोडून देईन, नवरा सोडाय तरी काय लागेल. पण तुम्हाला सांगते भाऊ बहिणीनं, आपलं म्हणजे कसं आहे माहिती का, तुमच्या पूनमताईने पहिल्यापासून स्वतःच्या कष्टावर जास्त विश्वास ठेवला. दुसऱ्याच्या जीवावर जगायचं कधी डोक्यात विचार मी आणला नाही, कधी केला नाही आणि काय नाही. सतत स्वतःच्या कष्टावर विश्वास ठेवलाय आणि देवाला भोलेनाथाला पण बळ एवढंच मागितलं की माझ्या कष्टाला आयुष्य दे, माझ्या कष्टाला यश दे, एवढंच मी मागणं कधी पण देवाला मागितलेलं आहे. आज तुम्हाला सांगते, 15-20 दिवस होऊन गेलं, 15-20 दिवस होऊन गेलं नवरा पडलेला पहिल्या सोमवारी, तेव्हापासून अंगावरून जातं या. आता ह्या गोष्टी काय सांगाव्या नाही त्या, पण एक बहिणी व्हिडिओ बघते त्या, त्याच्यामुळं मी सांगते. अंगावरून जातंय, त्याच्यामुळं माझा आहे ना जास्त गळाटा झाल्यावर झाला, हातपाय तीन थरथर कापतात. काल तर मला उठायलाच जमत नव्हतं, लय त्रास झाला लय. म्हणजे डिलिव्हरी झाल्यावर जसा त्रास होतो ना, डिलिव्हरी झाल्यावर जसे अशक्त होते ना बायका, तसं झाली अवस्था. आणि तसं बी ह्याच्या आधी मला कधी प्रॉब्लेम आला तर माझ्या अंगावरून जात नाही. मी दवाखान्यात गेलती, डॉक्टरांना सांगितलं होतं तर डॉक्टर म्हणले की अशक्तपणा आहे, शरीरात रक्त नाही, त्याच्यामुळं ही प्रॉब्लेम होत्यात. डॉक्टरने मला त्यासाठी ट्रीटमेंट पण घ्यायला लावलं होतं, पण मी घेतलं नाही. का तर दवाखाना करायचं म्हणल्यावर भाऊ बहिणीनं पैसा लागतो, पैसा लागतो म्हणून मी कधी स्वतःच्या विषयी दवाखाना जास्त केलं नाही. तर मला जास्त कमी दुखायला लागलं तर मी घरी डॉक्टर बोलवून घेते, एक दिवस आपलं एक सलाईन लावती आणि तेवढं सलाईन लावून आपलं चालतं करते माझं जीवन. म्हणजे मी जास्त दवाखान्यात कुठं गेली नाही. माझी एवढी मान पाठ सगळं म्हणजे माझं एकदम दुखतं, घरातलं टेन्शन वाहिलीच. एवढा संसार हटायचा सोपं नाही काम, एवढ्या संसाराचा भार वाढायचा, तरी पण आपली तशीच रेटत असते मी. नाही रेटून कुणाला सांगायचं.
ह्या दृष्टिकोनातून. पण आपली माया दया करणारा माणूस काही भेटला नाही. आणि त्याच्यात विषय असा झाला भाऊ बहिणीनं, मी पहिल्यापासून स्वतःकडे कवा लक्ष जास्त दिलं नाही. सतत संसार, लेकरं, नवरा ह्याच गोष्टीचा विचार करत राहिले. संसार, लेकरं आणि नवरा आणि संसार. काही झालं तरी संसार, लेकरं आणि नवरा. नवऱ्याकडून कधी कुठल्या गोष्टीची अपेक्षा केल्या नाहीत की नवऱ्यानं आपल्याला ही द्यावं, ती द्यावं, ती द्यावं, कधीच नाही, कधीच नाही केल्या अपेक्षा. पण मला कधी कधी एवढं जीवनाचं वाईट वाटतं ना की बाबा नवऱ्यानं आपल्याला त्या गोष्टी ज्या म्हणजे असं काय म्हणतात चेन करायला असं काय म्हणजे जी काय गोष्टी अशा नटायच्या फिटायच्या असल्या गोष्टी नका का द्यायना, पण कधी आपलं जर तब्येत ही खराब झाली, कुठं काय झालं तरी नवऱ्याने स्वतः होऊन दवाखान्यात नेलं पाहिजे, बायकोचं बघितलं पाहिजे. ही प्रत्येक नवऱ्याचा कर्तव्य आहे, अधिकार म्हणजे कर्तव्य आहे की आपले बायकोला बघण्याचं. पण नवरा कधी कुठल्या गोष्टीचं म्हणजे सिरियस घेतच नाही ती. सिरियस म्हणजे अशा कुठल्या गोष्टी माझ्या नवऱ्याच्या जीवनात अशा सिरियस कुठल्या गोष्टीच नाही. आता ह्याच्यावर मला कितीतरी भाऊ बहीण म्हणत्याला, आता रात्री तर नवऱ्याबरोबर नाचून व्हिडिओ बनवलं. आता ते कसं आहे भाऊ बहिणीनं, व्हिडिओ बनवायचं माझं काम आहे. कधी असं कधी तसं मी व्हिडिओ बनवत असते, जसं येईल समोर तसं व्हिडिओ बनवते. पण ज्याच्या त्याच्या घरच्या कहाण्या ज्याला त्याला माहिती, सांगून काय सरणार आहेत का? आता ह्याच्यावर मला कितीतरी भाऊ बहीण देत्यात, ज्याच्या त्याच्या पद्धतीनं सल्ला देत असतात. पण मी कन्फ्यूज होती कधी कधी की कुणाचा सल्ला ऐकावा, स्वतःच्या मनाचा ऐकावा का पुढच्यानं सांगितलेला ऐकावा. मी ह्याच्यातच माझं डोकं हँग होतं या. त्याच्यात लेकरा बाळांचं बघितल्याशिवाय मार्ग नाही. राहिलं साहिलं तर तुम्हाला सांगते नवऱ्याचं तर काय ते 3 13 9 12च आहे. तुम्हाला वाटतं काय आता काय भाऊ बहीण म्हणतात की नवरा हे तुझ्या ताटाखालचा मांजर आहे. माझ्या ताटाखालचा मांजर असता तर ते मी म्हणाल तसं ऐकलं असतं ना त्याने. मी म्हणलं असतं कामाला जा तर कामाला गेला असता. मी कामाला जा म्हणलं तर ती माझ्या संग भांडणं करतो. आता तुम्ही तर ह्याच्या मागं बी बघितलेलं आहे तर कितीतरी असं कांगरावळं, आणि ते मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेलं बी आहे तर तुम्हाला.
काय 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 भाऊ बहीण म्हणतात की पर्सनल गोष्टी सोशल मीडियावर मांडू नका, पर्सनल गोष्टी. अहो, ही पर्सनल असल्या गोष्टी दबडून ठेवून ठेवून तर आज माझी ही स्टेप झाली. पर्सनल गोष्टी ह्या म्या पहिल्यापासून अशा मनात ठेवून ठेवून तर आज माझी ही अवस्था झालेली. सांगायचं कोणाला? सांगायसारखं तर कुणीच नाही माझ्यापाशी तर नाही सध्या. तुम्हाला खरं सांगते मी, माझ्यापाशी तर कोणच नाही की ज्याच्यापाशी माझं मी मन हलकं करीन. माझ्यापाशी तर अशी माणसं नाही ती. नवरा तर काय नवराच आहे. आणि राहिली गोष्ट तर आता माहेरचं, माहेरला बी मी नाही काय सांगत. काय सांगायचं त्यांना? कोणी नाही आपलं सुखदुःख वाटून घेणार, त्याच्यामुळं मी कोणालाही सांगत नाही. राहिली गोष्ट तर आता या पुरी पुरी तुम्हाला सांगते, हॉस्टेलवरून घरी ठेवून माझ्या डोक्याला पस्तावा झाला. जर शाळा शिकली असत्या हॉस्टेलवर नीटनाटक्या तर आज आहे ना ती मोठी पोरगी तुम्हाला सांगते, जशी हित आहे ना तशी तिला आहे ना घरातली स्वयंपाक ही करावा लागतोय. बाकीचे काम आता माझं दुखलं खुपलं तरी मला पण आता तिच्याकडे बघून मला पण उठून करावं लागतंय, का तर त्या पुरीवर भार पडतो. ती जर हॉस्टेलमध्ये व्यवस्थित जर नीटनाटके जर चांगली मार्क फिरकं पडली असती तर मी तिथंच ठेवल्या असत्या, माझ्या डोळ्यासमोर नसत्या ठेवली, म्हणजे मी इथं नसत्या ठेवल्या पुरी, हॉस्टेलला ठेवल्या असत्या. माग एका पुरीचं मधव्या हातपायीन कुठं काहीच वाकडं व्हायला लागलं. म्हणजे टक्कर तरी कोणा कोणाला म्हणून द्यावी. वैतागून गेलाय माझा जीव ह्यांच्यात, इतका वैतागलाय जीव की असं वाटतं की आज एवढं सगळं मिळून सुद्धा मला त्याचा म्हणजे आनंद घेता येत नाही. सुखाने जीवन म्हणजे आता तुम्हाला सांगते, तसं मनावच घेतलं तर सुखाने जीवन मी जगू शकते. सगळं सोडून दिलं ना मी भावा बहिणीनं, लेकरं नवरा सगळं जर सोडलं ना तर सुखाने लय मजात जीवन जगन. पण असं वाटतं की कुणाच्या चुकीची शिक्षा कुणाला द्यायची? नवऱ्यासाठी जर आपण संसार सोडत असेल तर त्याची शिक्षा लेकरांना बसल भेटत. ह्या दृष्टिकोनातून मी आहे ना आपली तसंच वडवड वडवड वडत नेती, तसंच वडायचं, जसं आपल्याला रेटल तसं रेटत रेटत चालवायचं. एवढं वज झालंय खरं म्हणलं तर, खरं सांगायचं झालं तर माझ्या डोक्यावर एवढं वज झालंय की माझं आता आहे ना दमच धराना कुठल्या बी गोष्टीला. आणि बोलाय गेलं की माणसांना राग येतो. बोलायचं मी सोडून दिलंय, मला जास्त बोलू बी वाटत नाही आता कोणाला. बोलायचं कोणाला असतं, ज्या माणसाला दोन गोष्टीची समज असते त्याला. 15-16 वर्ष झालं मी, 16-17 वर्ष झालं काय बघून नवऱ्यापाशी संसार केला ही मलाच कळा नाही. कधी कधी माझ्या स्वतःवर हसू येतं मला की मी नवऱ्याबरोबर काय बघून संसार केला. आता त्याची पुढची लेकरं बी येतं इथं बघते ती की एका बाईनं नवऱ्याकडून कुठल्या बी गोष्टीचा आधार करायचा असतो. इथं नवऱ्यालाच पोसावं लागतो प्रत्येक गोष्टीला. ह्याला दे पैसे, त्याला दे अमक, त्याला दे तमक. म्हणजे ती कसं झालंय माहितीये का आता, सांगावं कोणाला आणि बोलावं कोणाला. खरं म्हणलं तर मी तर लय वैतागली भाऊ बहिणींनो. मी आहे ना काय काय टायमाला इतका माझ्या डोक्यावर ताण येतो, टेन्शन येतं, इतकी वैतागून जाती, बोलू वाटत नाही कोणाला आणि काय नाही. आता हो का मगाशी एक गोळी खाल्ली आता सध्याच्याला, म्हणजे माझी पण जरा अवस्था तब्येत खराबच आहे. त्यातली त्यात मी उठून आपली करती. त्या पियाला जास्त लोड पडतो ना कामाचा. मी जर न झोपून राहिली ना तर मग पिऊला लोड पडतो कामाचा, त्या पुरीला. आता त्या पुरीला तुम्हाला सांगते ती कसं झालंय, मी तरी सोडावे तरी लेकरं तरी सोडावे कुठं भ्या भ्यानं, लेकरं तरी कुठं लावावं आणि कुणाच्या जीवावर लावावं. इकडं आड आणि इकडं हिर झाली. आणि त्या लेकराचं कसं झालंय, आई भीक मागू द्यायना आणि बाप खाऊ द्यायना, त्यातली गंमत झाली या. काय नाही हो का तुम्हाला सांगती, उग काय भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की आता नवीन घर झाल्यापासून असं व्हायला लागलं तसं. अहो पहिल्यापासूनच असं आहे. म्हणजे आता ती दाखवायला लागली मी म्हणून तुम्हाला माहिती व्हायला लागली. ह्याच्या आधी दाखवलं नव्हतं, म्हणजे सोशल मीडियावर नव्हतीच मी, त्याच्यामुळं दाखवायचा विषय नाही. नवीन नवीन होती त्यावेळेस मी दाखवलं नव्हतं काय. जसं जसं जुनं झाली त्यावेळेस तवा मी दाखवाय चालू केलं, जी काय घटना घडते ते ती माझ्याबरोबर. कसं आहे, कुठली बी गोष्ट उघडली तर माहिती होते, झाकली तर काय नाही माहिती होत कुणाच्या जीवनात काय चाललंय, कुणाच्या जीवनात काय चाललंय. त्याच्यामुळं हो का तुम्ही सांगा आता, मी तर इतकी वैतागली भाऊ बहिणीनो, ह्याच्यावर मी काय करू? माझं एक एक दिवस स्वतःच माझं डोकं बंद पडतंय की मी ह्याच्यावर काय निर्णय घेऊ, काय डिसिजन घेऊ.
की ह्या सगळ्यातून माझी सुटका होईल, मला आहे ना आनंद घेता येईल स्वतःचा. मला कुठल्या गोष्टीचा, आज देवाने माझ्यापाशी सगळं आहे, पण मला माझीच माणसं कुठल्याही गोष्टीचा आनंद घेऊ देत नाही. ते वैतागून सोडलाय माझा जीव त्यांनी, वैतागून. मला जगू देणार सुखाने, ती जगत्यात सगळी सुखाने, पण मला कोणी जगू देणार सुखाने. इतका वैतागून जीव सोडलाय. एक एक दिवस वाटतं सगळा संसार हे सगळं सोडून द्यावं आणि एकटा जीव निवांत आयुष के साथ जगावं असं वाटतं मला कधी कधी. काय काय भाऊ बहीण म्हणतात तू रोज अशीच प्रत्येक वेळेसच अशीच सांगते पण करत नाही. त्यांचं बी म्हणणं बरोबर आहे, करत नाही मी, आहे का नाही? आणि खरंच करत नाही. काय आहे नेमकं काय माझं डोकंच काम द्यायना भाऊ बहिणीनं अलीकडं अलीकडं. करू तर काय करू? आणि ह्या नवऱ्या पुढं तर सगळं डोकं माझं अलीकडं बंद पडायला लागलं. त्याच्या पुढं तर अजिबातच काम देत नाही. त्याला तर बोलू वाट ना आणि काहीच व्हायना. काय करायचं तुम्हीच सांगा आता काय करायचं. आणि मी भाऊ का अशी बोलायला लागले, मी चितागीती पडली की पुरी चितागीती होते, ते पडल्या चितागीती हो का ऐकत माझ. त्यांना टेन्शन येतं लगेच. मी टेन्शन मध्ये असले की पुरीला टेन्शन येतं. मग त्या लेकरांच्या तोंडाकडे बघायचं मी आणि ग बसायचं. अशी झाली माझी सध्याची गंमत. कुणाला सांगू?